मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कांचन ही आप्पांना बटाटे वडे देत असते. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं कांचन माझं पोट फुटेल ना आता, किती खाऊ घालतेस. त्यावेळी कांचन म्हणते, अहो त्या नाक्यावरचा वडापाव तुम्ही खा खा खाता तेव्हा चालतं आणि बायकोच्या हातचं नाही चालत का आता? त्यावेळी आता तुम्ही नेहमी तुमच्या सुनांचं नातसुनांचं कौतुक करता आणि आजकाल तर माझं कौतुक करायचीच विसरले आहात, असं म्हणून कांचन आप्पांना खूप बोलू लागते. आप्पा डोक्याला हात लावतात आणि म्हणतात, अगं अर्ध आयुष्य तर तुझं कौतुकच करण्यात गेलं की, असं का बोलतेस मग? त्यावेळी कांचन म्हणते की गेलं असेल ना अर्ध आयुष्य, परंतु आत्ताचं काय ते बोला ना. अहो आजकाल तर तुम्ही माझ्या हातचं काहीच खात नाही, त्यामुळे कौतुकसुद्धा करत नाही, मग मला कसं वाटतं? आप्पा म्हणतात, अगं बाई करतो कौतुक. तेव्हा कांचन म्हणते, अहो माझ्या हातून Arundhati स्वयंपाक शिकली, मग Arundhati च्या हातून तिच्या सुना शिकल्या, मग कसं म्हणजे सर्व क्रेडिट मलाच ना, मीच Arundhati ला शिकवलं म्हणून ती तिच्या सुनांना शिकवू शकली, म्हणजे मी किती छान स्वयंपाक बनवते. आप्पा म्हणतात, हो छान बनवते ना तू. तेवढ्यातच तेथे आता Anirudha येतो. तेव्हा Anirudha ला कांचन म्हणते, ए मी तुझ्यासाठी छान छान गरमागरम भजी करते, खेकडा भजी करते, तू उभे कांदे चिरून दे चल. त्यावेळी Anirudha म्हणतो, काय आई तू काय म्हणालीस मला, कांदे चिरून दे? मला त्या वासाने खूप मळमळतं, मी कसा कांदे चिरून देऊ, मला ते काम जमत पण नाही. त्यावेळी कांचन आता रागातच म्हणते, काय रे बायकोबरोबर तिथे कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला तेव्हा चालतं का तुला ब्रेड गुलाबजामुन वगैरे करायला, आणि इथे लगेच मी सांगितलं तर मळमळायला लागलं का तुला, असं म्हणून कांचन आता खूपच चिडते आणि Anirudha ला म्हणते, तुला ना किंमतच नाही, बायको हू म्हणाली लगेच तिच्या पाठीमागे जातो आणि मी म्हणाले तर तुला लगेच मळमळतं का, चल गुपचूप किचनमध्ये. तेव्हा Anirudha म्हणतो, आई प्लीज नको ना गं, मला नाही जायचं किचनमध्ये, मला मळमळतं. त्यावेळी आता Sanjana हसतच तेथून जाते. त्यानंतर आता कांचन खूपच फोर्स करत असते. त्यावेळी आप्पा म्हणतात, कांचन जाऊ देत, नको सांगू त्याला काही. त्यावेळी कांचन म्हणते, नाही, ती हट्टच करत राहते. त्यावेळी Sanjana आता तेथे येते आणि म्हणते, Anirudha का रे उगीच आईंना त्रास देतो तू, जा की तुला जमतंय ना काम, जा ना उभे कांदे चिरून दे दोन, तुला खेकडा भजी खायची आहेत ना, जा बरं. तेव्हा Anirudha म्हणतो, Sanjana हे बघा गप्प बस, उगीच काही पण आईच्या मनात तू भरवू नकोस. Sanjana ला हसू आवरत नसतं तर ती सारखीच आता Anirudha ला म्हणत असते की जा कांदे चिरून दे. तेवढ्यातच आता आप्पा म्हणतात, हे सर्व जाऊ द्यात, कांद्यांचं राहू द्या, अरे ईशा आली Anirudha, तू बोलला का तिच्याबरोबर? तेव्हा कशाबद्दल बोलायचं आप्पा, त्यांचा त्यांचा डिसिजन ते तो घेतील आणि मी ईशाच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभा राहणार आहे, असं Anirudha आता म्हणत असतो. त्यावेळी अनिशसारखा चांगला मुलगा पुन्हा कधीही तिला मिळणार नाही, ती अशी का करते मला कळतच नाही. आप्पा म्हणतात, कांचन देखील आता Anirudha ला म्हणते, तू तिच्याशी बोल, तेव्हा Anirudha म्हणतो, मी कसा बोलू? तेव्हा Sanjana मनातल्या मनात विचार करते की ही ईशाना खूप चालू मुलगी आहे, खूप बंडलबाज मुलगी आहे, ही या घरात राहता कामा नये. असं म्हणून ती Anirudha ला म्हणते, आई आप्पा काय म्हणतात जरा ऐक ना Anirudha. अरे बोल ना ईशाबरोबर की अनिश खूप चांगला मुलगा आहे, त्याच्याबरोबर डिवोर्स नको घेऊ म्हणून, त्याचं खूप प्रेम आहे रे ईशावर. त्यावेळी Anirudha आता ठीक आहे असं म्हणतो. तर दुसरीकडे आता Arundhati ही यश आणि आरोहीला म्हणते, उद्याची कॉम्पिटिशन जरा टफ असेल, कारण उद्याच्या राऊंडमध्ये असे देशविदेशातील खाद्यसंस्कृतीबद्दल प्रश्नसुद्धा विचारणार आहेत. तेव्हा आरोही लगेच लॅपटॉप उघडते आणि म्हणते, यशनी आणि मी काही प्रश्न सॉर्ट आऊट केले आहेत, तुम्ही ते जरा रीड करा अगदी शांत डोक्याने, म्हणजे तुम्हाला समजेल आई सगळं. त्यावेळी यश म्हणतो हो असं म्हणून तो आता सगळं काही समजावून सांगत असतो की कशाप्रकारे पुढच्या राऊंडची तयारी करायची आहे. त्यावेळी Arundhati म्हणते, वेगवेगळ्या देशांच्या वेगवेगळ्या खाद्यसंस्कृती, किती ते प्रश्न अगदी मुंगीसारखे, मग मी कसं करणार एवढं? त्यावेळी आता आरोही म्हणते, मी शो पाहिलेत मागचे आणि साऊथ इंडियन कंट्रीमधले जवळजवळ आपल्यासारखेच असतात पदार्थ, असं म्हणून ती आता सगळं काही Arundhati ला त्याबद्दल सांगत असते आणि मग Arundhati एक एक करून सर्व गोष्टी लक्षात ठेवत असते. इकडे आता Sanjana आणि Anirudha हे दोघेही रूममध्ये असतात. Sanjana ने काही कपडे बाजूला काढून ठेवलेली असतात. ती आता Anirudha ला विचारत असते, काय रे, मी उद्या ड्रेस घालू की साडी नेसू, सांग ना, सर्वजण आपल्याला पाहणार आहेत ना उद्या. तेव्हा Anirudha मात्र आपला पुस्तक वाचण्यामध्ये बिझी असतो. Sanjana चं आपलं चालू असतं, साडी नेसू की ड्रेस घालू, अरे आपल्याला सर्व जग पाहणार आहे, मी अशी कशी मॉडेल दिसायला पाहिजे. आणि माझ्या मैत्रिणीने मला काल कॉल केला होता, ती काय म्हणत होती माहिती आहे का, Sanjana तू मॉडेलसारखी दिसत होती आणि तुझा नवरासुद्धा एकदम हँडसम दिसत होता. मला ना ही फिलिंग खूप छान वाटली. अरे Anirudha, तुला सांगू का, जर आपण जिंकलो ना एका झटक्यात मिलेनियर होणार आहोत. त्यावेळी Anirudha म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, तू सगळं काही एवढं कॅज्युअली घेतेस ना की विचारू नको, आणि त्यातली अर्धी रक्कम ही अंकुशला द्यायची आहे, लक्षात आहे ना? ती म्हणते, आहे रे लक्षात, तरीही दुसरी रक्कम काही कमी आहे का? माझं फक्त एकच ध्येय आहे, ते म्हणजे Arundhati ला हरवणं. तेव्हा तू तिलाही एवढं हलक्यात घेऊ नकोस, तिचीसुद्धा जोरदार तयारी चालू असेल, Anirudha Sanjana ला म्हणतो. पुढे आता Anirudha एक शक्यता वर्तवतो की जर त्या अंकुशने काही सांगितलं, जर काही भांडं फोडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, आपली सर्व नाचक्की होईल. तेव्हा Sanjana म्हणते, असं होऊ शकत नाही, कारण तुला माहीत आहे का, अरे जर अंकुशची नाचक्की झाली तर त्याला सुद्धा तोंड दाखवायला जागा राहणार नाही, त्याला पैशांची खूप गरज आहे, त्यामुळे तो असं काहीही करणार नाही. त्यावेळी Anirudha म्हणतो, पण Sanjana मला ना कुठेतरी मध्ये भीती वाटतीये की नक्कीच काहीतरी गडबड होणार आहे. तेव्हा ती म्हणते, नाही होणार गडबड, असं म्हणून ती आता त्याला मिठी मारते आणि प्रेमाच्या गप्पा मारू लागते. म्हणते की Anirudha तुला सांगू का, आज त्या ब्लेझरमध्ये तू एवढा हँडसम दिसत होता ना की मी तुझ्या प्रेमातच पडले. त्यावेळी आता Anirudha म्हणतो, हो का, तू नव्याने माझ्या तर प्रेमातच पडत चालली आहे. त्या दोघांच्या अशा गप्पा सुरू असताना Anirudha म्हणतो, मला कळतच नाही वर्षानुवर्ष या बायका किचनमध्ये काम करतातच कशा, कारण गेली 26 वर्षे Arundhati ही किचनमध्ये राब राब राबतीये, मला कळतच नाही हे जमतं कुठून, एवढे पेशन्स येतात कुठून, खरंच हॅट्स ऑफ Arundhati असं म्हणून आता तो तिचं कौतुक करत असतो. तेव्हा Sanjana नकळतपणे पटकन त्याला मिठी मारलेला हात सोडून देते आणि म्हणते, Anirudha हे बघ, मी हेच ऐकायची बाकी राहिले होते. अरे मी तुझ्यासाठी इथे मरमर करते, तुला मात्र तिचंच कौतुक. असं का करतोस Anirudha, मी तुझ्यासाठी काहीच करत नाही का? किचनमध्ये काम केलं म्हणजे सगळं काही झालं का? तो म्हणतो, तसं नव्हतं म्हणायचं मला, फक्त किचनमध्ये काम कशा बायका करतात ना हेच कळत नाही मला, हे मला म्हणायचं होतं. Sanjana आता रडत असते तर Anirudha तिला समजावत असतो, तर ती आता लगेच रागात तिथून निघून जाते. तर दुसऱ्या दिवशी आता स्पर्धेचा दुसरा राऊंड सुरू होतो. तेव्हा अंकुश आता सर्वांना म्हणतो, आज स्पर्धेचा दुसरा राऊंड असणार आहे. कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांचं अगोदर आपण अभिनंदन करूयात. सर्व प्रेक्षक आता सर्वांचं अभिनंदन करतात. तर एक एक करून सर्व स्पर्धक आपापल्या ठिकाणी येतात. मग आता समीरन सर काही सूचना स्पर्धकांना देत असतात. तर मल्लिका मॅडम म्हणतात, आजची स्पर्धा तर अजूनच रंगतदार होणार आहे, कारण आपापल्या आवडत्या स्पर्धकांना आता प्रेक्षकांनी वोट द्यायला पण सुरुवात केली आहे. मग आता समीरन सर सर्वांचं अभिनंदन करतात. इथून पुढे तुम्हाला जरा अवघड टास्क असणार आहे असं समीरन सर म्हणतात. तेव्हा सर्व स्पर्धकांचे चेहरे आता पडतात, परंतु Arundhati अजिबात एकदम चेहरा पाडून बसत नाही, तिच्या चेहऱ्यावर स्माईल असतं. Sanjana तिच्याकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे आप्पा म्हणतात, अगं आरोही आवरलं का तुमचं? तेव्हा आजी अजून आवरतायत असं आरोही म्हणते. अनघा आता लगेच म्हणते की आप्पा मी नाही येत हा, कारण ही जानकी ना मला त्रास देईल खूप तिकडे आल्यानंतर, पूर्ण वेळ स्टुडिओ बाहेरच बसावं लागेल, मी आपली इथेच बसते, घरी बसून आरामात मस्त शो पाहते. आप्पा म्हणतात, मला माहिती आहे अगं, अभि तुला नाही म्हणाला ना जायला, पण अभिचं काय अडतं गं, मी काय म्हणतोय, या अभिला जानकीला सांभाळायला काय होतं, तू आली असतीस ना, मजा केली असतीस ना तिकडेसुद्धा. मग Arundhati वर तो एवढा नेहमी का चिडतो ना मला कळतच नाही असं आता आप्पा म्हणत असतात. त्यावेळी अनघा म्हणते, जाऊ द्यात आप्पा, नका तो विषय उगीच. तेव्हा कांचन कधी येणार, अजून नटापटा करायला एवढा वेळ लागतो का, असं म्हणून आता आप्पा कांचनची वाट पाहत उभे असतात. आरोही म्हणते, पहा आप्पा आल्या आजीबाई. मग आता कांचनला समोर पाहून आप्पा तिच्याकडे खूप वेळ पाहतच राहतात. त्यावेळी आता कांचन म्हणते, एवढी छान दिसते का मी? आप्पा म्हणतात, हो ना दिसते ना छान, झगामगा आणि मला बघा. तेव्हा कांचन म्हणते, काय म्हणालात? तेव्हा आप्पांचं हे बोलणं ऐकून अनघा आरोही कांचनवर हसतात. कांचन म्हणते, काय झालं दात काढायला? मी टीव्हीवर दिसणार आहे, माझ्या बहिणीच्या ननंदेला सुद्धा सांगितलं आहे, जगभरात हा लाईव्ह शो दिसणार आहे आणि मी सुद्धा आज तिकडे माझ्या मुलाचा लाईव्ह शो पाहायला जाणार. मी पूर्ण वेळ तो लाईव्ह शो पाहत राहा, कारण मी पण त्यावर दिसणार आहे. आता कांचन अशा काही गोष्टी सांगत असते, आप्पा डोक्यालाच हात लावतात. तेव्हा आप्पा म्हणतात, ते काय सारखा तुझ्यावर फोकस करून ठेवणार आहेत का त्या कॅमेराचा? कांचन म्हणते, का नाही, त्या दिवशी तर यश आणि नितीन हे दोघेही दिसत होते ना, मग मी का नाही दिसणार? आरोही म्हणते, चला आजी पटकन जायचं आहे आपल्याला, कारण त्यांना कॅमेरा तुमच्यावर लावायचा असेल ना, तुम्हाला कसं सर्वांमध्ये उठून दिसायचं आहे. कांचन म्हणते, हो ना बाळा, चल आपण निघूयात. त्यानंतर कांचनने आता डबे घेतलेले असतात. तेव्हा आरोही विचारते, हे कशाला? मग आता कांचन म्हणते, अगं तिथे स्पर्धक खूप पदार्थ छान छान बनवतात आणि मग ते जजेस असतात ना, ते थोडे थोडे चाखून पाहतात कुणाचा पदार्थ कसा झाला आणि कसा नाही. बाकीचे पदार्थ व्हायला जातात गं, म्हणून म्हटलं डब्यात घेऊन यावं घरी, चालेल ना? माझ्या Anirudha ने केलेला पदार्थसुद्धा मी घेऊन येईल आणि टेस्ट पाहिल ना मग. तेव्हा ठीक आहे असं आता आरोही म्हणते. सर्वजण तिच्यावर हसतात. कांचन आणि आरोही आता पुढे जातात तर आप्पा म्हणतात, हे डबे घे, नाहीतर उगीच त्या कांचनची कटकट सुरू होईल. त्यावेळी आता अनघाकडे ते पुन्हा डबे देतात आणि म्हणतात की लोकं नाव ठेवतील की नाही तिथे. तेव्हा अनघा म्हणते, हो बरं आहे, बरं ताईला बेस्ट लक सांगा. मग आता हो बाळा काळजी घे असं म्हणून आप्पाही आता स्पर्धेच्या ठिकाणी जायला निघतात. दुसरीकडे आता मल्लिका ही सर्वांना म्हणत असते, ही फक्त कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन राहिलेली नाही आहे, आता खूप अवघड अवघड असे टास्क तुम्हाला देण्यात येणार आहे, पण आजची राऊंड एवढी टफ नाही आहे. त्यावेळी समीरन सर म्हणतात, अगं मल्लिका, आपण त्यांना असं सांगून घाबरवायला नको की आजची कॉम्पिटिशन टफ आहे की नाही, त्यांना त्यांचं करू देत, रिलॅक्स असायला पाहिजे प्रत्येक स्पर्धक. तेव्हा ठीक आहे असं मल्लिका म्हणते. पुढे आता समीरन सर सर्वांना म्हणतात की आजच्या राऊंडमध्ये सामग्री आमची आणि डिश तुमची असं असणार आहे. त्यावेळी सर्वजण आता एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा समीरन सर आता पुढच्या सर्व सूचना देऊ लागतात. त्यानंतर मल्लिका म्हणते, तो पदार्थ बनवण्यासाठी आम्ही तुम्हाला फक्त 15 मिनिटे देणार आहोत. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये 15 मिनिटामध्ये आता पदार्थ करायचा असतो. सर्वांची लगबग सुरू असते. कांचन कौतुकाने सगळ्यांकडे पाहत असते. त्याचवेळी आता टाइम्स ऑफ होतो, त्यामुळे आता सर्वांचीच खूप गडबड होते. Sanjana मात्र आपली डिश पटकन पुढे सर्व करते. Arundhati खाली काहीतरी पडलेलं घेत असते. तेव्हा मल्लिका मॅडम लगेच म्हणते की Arundhati मॅडम, हे पहा, टाइम्स ऑफ झाला आहे, त्यामुळे तुम्हाला आता काहीच करता येणार नाही, नाहीतर तुम्हाला डिस्क्वालिफाईड केलं जाईल. तेव्हा Arundhati ठीक आहे असं म्हणते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.